शिर्डीमध्ये 1 ऑक्टोबर 2024 रोजी जी घटना घडली होती, याच्यामध्ये दोन परस्पर गटांमध्ये एकमेकांवर कोयत्याने वार करण्यात आलेले होते. या अनुषंगाने आपण तत्काळ सदरचे आरोपी निष्पन्न करून सदरच्या दोन्ही गुण एकमेकांविरोधात आपण खुनाचा प्रयत्न करण्याचे दोघांविरोधात गुन्हे दाखल केले होते. याच्यात एकूण 5 आरोपी होते. त्यातील आपण 3 आरोपींना ताब्यात घेतलेले असून एक आरोपी सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे आणि तसेच एक आरोपीचा आपण शोध घेत आहोत. या घटनेमध्ये शिर्डीमधील समाज मंदिराच्या समोर हे जे दोन गटांमध्ये एकमेकावर वार करण्याचे घटना घडली होती, त्या अनुषंगाने आपण सर्व आरोपी ताब्यात घेतलेले असून एक आरोपी सध्या फक्त फरार आहे, त्याचा आपण शोध घेत आहोत. आणि या अनुषंगाने शिर्डीत असे पुन्हा काही प्रकार घडल्यास त्या आरोपीवर आपण जास्तीत जास्त कठोर कारवाई करून हद्दपार तसेच MPDचे प्रस्ताव पाठवण्याची देखील तजवीज करत आहोत.